अरे थांबा, कुठे निघालात? माहिती आहे सगळ्यांना की मॅगी दोन मिनिटात होत नाही आणि मॅगीच्या तुम्ही खूप साऱ्या रेसिपी बघितल्या असतील, पण जर तुम्ही या पद्धतीने मॅगी बनवाल ना तर इतकी टेस्टी ही मॅगीची रेसिपी लागते की तुम्ही रोजच करून खाल आणि फक्त चार मिनिटात होणारी ही मॅगी आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला दहा रुपयाचं मॅगीचं पॅकेट घ्यायचं आहे. मॅगीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबानुसार वाढवू शकता. जर तुमच्या घरात जास्त मेंबर्स असतील तुम्ही दोन ते तीन पाकीट इथे यूज केले तरीही चालतील. इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडची मॅगी घेऊ शकता, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल तुम्ही ती घेऊ शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर नसेल आवडला तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. जर तुम्हाला बटर किंवा तूप आवडत असेल तर तुम्ही ते वापरलं तरीही चालेल. अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि ते सगळ्यात पहिल्यांदा छान असे तडतडून द्यायचे आहे, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान लागते. त्याच्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे घ्यायचे आहेत. इथे आपल्याला कांदे उभट आकाराचे चिरायचे आहेत. नेहमी आपण भाजीसाठी चौकोनी प्रकारचे चिरतो तसे नाही चिरायचे. इथे आपल्याला ज्याप्रमाणे आपण बिर्याणीसाठी उभे कांदे चिरतो त्याचप्रमाणे हा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लालसर करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही हाय फ्लेम किंवा मीडियम फ्लेमवरती सुद्धा हा कांदा परतून घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, जेणेकरून याची खूप छान चव लागते. सहा ते सात कढीपत्ता तुम्ही वापरू शकता आणि दोन हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. एक बारीक चिरलेली शिमला मिरची घ्यायची आहे. तुमच्याकडे जी शिमला मिरची अवेलेबल असेल तुम्ही ती घेऊ शकता, वेगवेगळ्या कलरची सुद्धा असते. त्याच्यानंतर एक टोमॅटो घ्यायचा आहे उभट आकाराचा चिरलेला. आता या आपल्या भाज्या घालून झालेल्या आहेत. आता या भाज्या याच तेलामध्ये आपल्याला थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून याचा कच्चापणा निघून जाईल. आणि जर तुमच्याकडे अजून एखाद्या एक्स्ट्रा भाज्या असतील तुम्ही त्या वापरल्या यामध्ये तरीही चालतील, किंवा गाजर असेल, काकडी वगैरे तुम्हाला ज्या भाज्या आवडतील तुम्ही त्यामध्ये घालू शकता. सो अशा प्रकारे सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं अर्धा ते एक मिनिट हे भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा.
अर्धा चमचा आपल्याला चिकन मसाला घालायचा आहे. जर तुमच्याकडे चिकन मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला वापरू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला रेड चिली फ्लेक्स वापरायचे आहेत. एक चमचा पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मसाले सगळे आपले घालून झालेले आहेत. हे आता परत एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले यामध्ये वापरलेले आहेत ते आपल्या सगळ्या भाज्यांना लागले जातील आणि छान असे या भाज्या सगळ्या मिक्स होतील. इथे तुम्ही लाल तिखट आणि रेड चिली फ्लेक्सचं प्रमाण तुमच्या हिशोबानुसार घालायचं आहे, कारण स्टार्टिंगला आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्या होत्या. सो त्याच्यावरती डिपेंड आहे लाल तिखट आणि चिली फ्लेक्स किती वापरायचे ते. याच्यानंतर आपल्याला इथे एक ग्लास पाणी घालायचं आहे. हे पाण्याचं प्रमाण तुमच्या मॅगीवरती डिपेंड करणार आहे. जर तुम्ही मॅगी जास्त क्वांटिटी घेतली असेल तर पाण्याचं प्रमाण तुमचं वाढू शकतं. दोन ते तीन ग्लाससुद्धा तुम्हाला पाणी लागू शकतं. इथे आपण एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे आपल्याला सगळं छान असं उकळवून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असं ते हे उकळायला लागलेलं आहे. आता हे आपल्याला अर्धा ते एक मिनिट छान असं उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण यामध्ये ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्या थोड्याशा शिजल्या जातील. एकदम सगळ्या पूर्णपणे भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत. आता याच्यानंतर आपण एक मॅगीचं पॅकेट घेतलं होतं, त्यातली जी मॅगी आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्याच मॅगीच्या पॅकेटमध्ये आपल्याला जो मॅगीचा मसाला मिळतो तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तो सगळ्यात पहिल्यांदा मसाला पसरवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सगळा मिक्स होईल या भाज्यांमध्ये. आणि अशा प्रकारे आता ही मॅगी थोडीशी सगळ्यात पहिल्यांदा नरम होऊन द्यायची आहे, त्याच्यानंतरच ही अशा प्रकारे फोडून घ्यायची आहे, जेणेकरून सगळे जे मॅगीचे नूडल्स आहेत ते छान असे सुट्टे होतील. लगेच सुट्टे होणार नाही, थोडीशी ती शिजली पाहिजे. आता अशा प्रकारे एक ते दीड मिनिटानंतर तुम्हाला दिसत असेल बघा, मॅगी आपली छान अशी सुट्टी झालेली आहे आणि नरमसुद्धा झालेली आहे. सो अशाच प्रकारे तुम्ही याच्यावरती झाकण ठेवूनसुद्धा ही मॅगी शिजवून घेऊ शकता किंवा अशाच प्रकारे तुम्ही उघडी शिजवली तरीही चालेल. जास्त वेळ लागत नाही मॅगी शिजण्यासाठी, फक्त चार मिनिटे लागतात. पहिल्यापासून एंडिंगची प्रोसिजर होण्यापर्यंत चार मिनिटे लागतात. त्याच्यानंतर इथे आपल्याला थोडासा सोया सॉस घालायचा आहे, एक चमचा तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला जास्त सोया सॉस आवडत असेल तर तुम्ही त्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता, दोन ते तीन चमचे घेऊ शकता. पण सोया सॉस घालताना लक्षात ठेवायचं आहे, कारण सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं.
त्याच्यानंतर इथे आपल्याला एक चीजचा स्लाईस घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चीज स्लाईस अवेलेबल नसेल, दुसरं कोणतंही चीज अवेलेबल असेल, सो तुम्ही ते चीज एका खिसणीने खिसून घेतलं आणि याच्यावरती घातलं तरीही चालेल. आता हा चीज स्लाईस आपल्याला याच्यावरती ठेवायचा आहे आणि थोडंसं गार्निशिंगसाठी चिली फ्लेक्स वापरायचे आहेत. इथं तुम्ही गार्निशिंगसाठी कोथिंबीर किंवा पुदिना वापरला तरीही चालेल. आता हे चीज आपल्याला मेल्ट होऊन द्यायचं आहे. पूर्णपणे ते मेल्ट झालं पाहिजे, जेणेकरून त्याची चव खूप छान लागते. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. हे चीज तुम्ही सगळ्या मॅगीमध्ये सुद्धा मिक्स करून खाऊ शकता किंवा असंच खाल्लं तरीही चालेल. खूप छान याची टेस्ट लागते. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मुलाच्या टिफिनला देऊ शकता किंवा लंच अँड डिनरमध्ये सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर नसेल आवडला तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. जर तुम्ही आपल्या अजून इन्स्टा I Dila follow केलं नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.